नमस्कार, मी Pallavi आणि आज मी घेऊन आले आहे एक खास आणि आरोग्यदायी अशी रेसिपी, कारल्याची भाजी. कारलं म्हटलं की लगेच आठवते ते तिचा कडूपणा, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की खास टिप्स ज्यामुळे कारल्याची चव कडवट न वाटता चविष्ट लागेल. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही कारल्याची भाजी करण्यासाठी मी अशी पोपटी रंगाची कारली घेतलेली आहेत. ही थोडी कमी कडवट असतात. त्यानंतर पुढचा आणि मागचा भाग काढून टाकायचा कारल्याचा. कारल्याचे असे दोन भाग करून घ्यायचे आणि मध्ये ज्या बिया असतात त्या सगळ्या काढून घ्यायचा. कारल्याचा जो कडवटपणा असतो तो जास्तीत जास्त यामध्येच असतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण बिया काढून घेतल्यानंतर याचे असे पातळ काप करून घेऊया. गोल आणि पातळ चकत्या करून घ्यायच्या. एकदम कोवळी कारली असतील तर त्यामध्ये बिया नसतात, त्यावेळी ते तसंच घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही कारल्याच्या अशा पातळ चकत्या करून घेऊया. आता या चकत्या केल्यानंतर यावरती आपल्याला पुरेसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर याला हाताने व्यवस्थित असं चोळून लावून घ्यायचं. मीठ लावून झाल्यानंतर 15 मिनिट आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता यानंतर आपण कारल्याच्या भाजीची तयारी करून घेऊया. 2 ते 3 कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. कारलं खाणं आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी आहे. तर अशी ही चमचमीत भाजी जर आपण केली तर सर्वांनाच हे आवडेल आणि आपण नेहमीच कारल्याची भाजी करून खाऊ. आता कांदे चिरून झालेले आहेत, कढईत तेल घालून घेऊया. आता खमंग अशी फोडणी द्यायची आहे. पहिल्यांदा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फक्त गुलाबीसर रंगावरती परतायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाहीये. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे आणि कांदा परतला जातोय तोपर्यंत आपण कारल्यातलं हे जे जास्तीचं कडू पाणी आहे ते काढून घेऊया. मीठ लावल्यामुळे कारल्याच्या फोडींना पाणी सुटतं आणि फोडी मऊ पडतात. हलक्या हाताने आपल्याला एकदम अगदी हलक्या हाताने यातलं पाणी असं पिळून काढायचं आहे, म्हणजे कारल्याचा कडवटपणा एकदम कमी होतो आणि चवसुद्धा बॅलन्स राहते. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने मी या कारल्याच्या फोडींमधलं पाणी पिळून काढलेलं आहे. मीठ लावल्यामुळे कारल्याच्या फोडी मऊ होतात, त्यामुळे त्या अजिबातही तुटल्या जात नाहीत.
कांदासुद्धा चांगला गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं वाटण घालून घेऊया. खोबरं वापरल्याने या कारल्याची चव एकदम सौम्य होते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आता हे वाटण मी तयारच करून ठेवलेलं होतं. हे 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आता सुके मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. लाल तिखट घालायचं आहे. घरचा जो रोजचा आपला वापरातला मसाला आहे, काळा मसाला, तो घालून घ्यायचा. 1 चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे. हे सगळे सुके मसाले 1 मिनिटभर आपण या तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर कारल्याच्या फोडी आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. कारल्याच्या फोडी या मसाल्यांसोबत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सुके मसाले चांगले परतले गेलेले आहेत. त्यासोबत कारल्याच्या फोडीसुद्धा आपण चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आणि झाकण ठेवून याला एक छान वाफ काढून घ्यायची आहे. कारल्याच्या फोडींना आधी आपण मीठ लावून ठेवलेलं, त्यामुळे आता जास्तीचं मीठ घालायची गरज नाही आहे. चिंच नसेल तर तुम्ही आमसूल किंवा लिंबूसुद्धा पिळू शकता. थोडं आंबट पदार्थ वापरल्याने कारल्याची उग्र चव बॅलन्स होते. आता झाकण ठेवून आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. गरज वाटल्यास थोडंसं अजून पाणी घालून घ्यायचं आहे आणि कारलं चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. कारलं चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार गूळ घालून घ्यायचा. थोडासा गूळ घातल्याने सुद्धा चव चांगली बॅलन्स होते आणि कडवटपणा कमी होतो. तर अशा पद्धतीने हे केलेलं चमचमीत कारलं खूप छान लागतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांनाच आवडते. आता यामध्ये सर्वात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घालून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली खास कारल्याची खूप कमी कडवट आणि अधिक स्वादिष्ट अशी भाजी. गरमागरम पोळी किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आणि टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.